नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण 2 कच्चे बटाटे व 1 कप रवा वापरून झटपट अगदी 10 मिनिटात तयार होणारे खमंग कुरकुरीत असे मेदूवडे बनवणार आहोत. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी घरामध्येच उपलब्ध साहित्यात झटपट हे मेदूवडे तयार होतात. तर बघा, इथे आवाजावरून तुम्हाला समजलं असेल कुरकुरीत आपले मेदूवडे तयार झालेत. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मेदूवडे बनवण्यासाठी इथे आपण 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेत. पहिल्यांदा या दोनही बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे वापरलेत. बटाटा जर तुमच्याकडे मोठा असेल तर एकच बटाटा वापरला तरीही चालेल. आता दोनही बटाट्यांची साल आपण अशाच प्रकारे काढून घ्यायची आहे. आता हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचेत. बटाटा हा इथे जाडसर किसणीने किसायचा आहे, ज्यामुळे बटाट्याचा किस हा चांगला लांबसर पडतो. आणि आता इथे दोनही बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. बटाटे इथे किसून झालेत, ते एका बाउलमध्ये आपल्याला टाकून घ्यायचेत. हा बटाट्याचा किस आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, ज्यामुळे बटाट्यावरचं स्टार्च हे पूर्णपणे निघून जाईल. तर बघा, बटाटा हा इथे आपला छान धुवून झालाय. बटाट्याचा किस काळा पडू नये यासाठी यामध्ये किस बुडेल एवढं पाणी टाकायचंय आणि हे साईडला ठेवून द्यायचंय. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. यानंतर गॅसवर एक कढई आपण मंद आचेवर गरम करायला ठेवली. यामध्ये आता 1 चमचा तेल टाकायचंय. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात 1 चमचा जिरं टाकलं. जिरे छान फुलल्यानंतर यात कढीपत्त्याची पाने टाकली व तेलात थोडी परतून घेतली. यानंतर यात आता चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचं आहे. तिखटासाठी यात आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. यानंतर यात आपल्याला पाव चमचा काळी मिरी पावडर टाकायची. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि नंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता मीडियम फ्लेमवर या पाण्याला एक आपल्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे 3 ते 4 मिनिट झालेत, पाण्याला उकळी आली आहे. आता बटाट्याचा जो किस पाण्यात घालून ठेवला होता त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि हा किस आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचा आहे. हे सर्व चमच्याने हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे. हा बटाट्याचा किस खूप शिजवायचा नाहीये, खूप जास्त शिजला तर त्याचा लगदा होईल. फक्त एकच उकळी याला काढायची आहे.
बघा आता हे छान उकळलंय. आता यामध्ये 1 वाटी रवा घालूया आणि लगेचच आपल्याला हे एकसारखं हलवायचंय, कारण रवा हा लगेच पाणी शोषून घेतो. गॅस हा इथे आपल्याला आता मंदच ठेवायचा आहे. आता चांगलं दाबून दाबून हलवत यातल्या सर्व गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता थोड्याच वेळात बघा मिश्रण हे अगदी घट्टसर व्हायला लागलंय. आता यामध्ये थोड्याफार गाठी जरी राहिल्या तरी चालेल, नंतर हे आपल्याला मळून घ्यायचंय. तर आता 3 ते 4 मिनिटांनंतर कढईपासून हे पीठ आता वेगळं होतंय. छान असा याचा घट्टसर असा गोळा तयार होतोय. तर बघा सर्व पाणी यामध्ये शोषलं गेलंय आणि घट्ट गोळा याचा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे कढईतलं मिश्रण थंड होण्यासाठी आपल्याला एका पसरट प्लेटमध्ये काढायचंय. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर चमच्याने आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं, पसरून घ्यायचं आहे, म्हणजे हे लवकर थंड होईल. तर बघा असा मऊसर गोळा याचा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडंसं गरम आहे, हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ आपलं 2 ते 3 मिनिट चांगलं मळून झालेलं आहे. आता याचा मऊसर गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचेत. पीठ आता इथे तयार झालंय. आता मेदूवडे तयार करून घेऊ. आता इथे हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छोटासा गोळा आपण घेतलेला आहे आणि आता हा गोळा हातावर एकसारखा गोल फिरवायचा आहे आणि हलकासा त्याला आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे. चपटा केल्यानंतर यामध्ये आपल्याला मेदूवड्यासाठी एक होल करून घ्यायचा आहे. तर बघा एकदम मस्त असा वडा आपला तयार झाला. आता अशाच प्रकारे आपण सर्व वडे इथे तयार करून घेतले. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे तयार मेदूवडे तळण्यासाठी कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेले वडे घालायचे आहेत. थोडा वेळ यांना तेलामध्ये आपल्याला सेट होऊ द्यायचंय. आता 1 ते 2 मिनिट वडे सेट झाल्यानंतर पलटवून घ्यायचे आहेत. बघा एकदम छान असे वडे आपले दिसतायत. हे सर्व वडे आपल्याला एकसारखे उलटसुलट करत राहायचंय आणि एकसारखे हलवत आपल्याला हे तळून घ्यायचेत, म्हणजे सर्व वड्यांना एकसारखा आपला सोनेरी रंग येतो. आता मस्त इथे हलकासा सोनेरी रंग आलाय. आता हे बाहेर काढून घ्यायचेत आणि सर्व वडे अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचेत. तर बघा इथे खूपच सुंदर असे आपले मेदू वडे तयार झालेत. आता इथे 2 बॅचेसमध्ये आपण सर्व मेदू वडे तळून घेतलेत. आता यासोबत लागणारी चटणी बनवूया. एका मिक्सर जारमध्ये एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, एक छोटी वाटी डाळवं घेतलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या. यानंतर 1 चमचा साखर टाकली. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता एक अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकलाय. आता यानंतर यामध्ये हिरवी कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे.
आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर बघा, मिक्सरमध्ये ही चटणी आता आपली वाटून झाली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आवडत असेल तर यावर फोडणी घातली तरी चालेल, पण त्याशिवायही ही चटणी खायला अगदी छान लागते. तर इथे 2 कच्चे बटाटे आणि 1 वाटी रवा वापरून खमंग कुरकुरीत असा मेदूवडा आपला तयार झालेला आहे. अतिशय क्रिस्पी हा मेदूवडा झाला आणि चवीलाही अगदी छान असा तयार झालाय. ही रेसिपी फॉलो करून असाच मेदूवडा तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.